नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. Hindu नववर्ष अर्थात गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना Aapla Awaj परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडेरायाची आज सोमवती अमावस्या. यात्रानिमित्ताने राज्यभरातून 2 लाखापेक्षा जास्त भाविकांनी कुलदेवतेच्या दर्शनासाठी जेजुरीत गर्दी केली होती. 2 दिवसापासून लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सोमवारी दुपारी 1 वाजता पालखी सोहळा सुरू झाला. येळकोट येळकोट जय मल्हार आणि सदानंदाचा येळकोट असा खंडोबाचा जयघोष केला गेला.